हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आमच्या दिवसाची सुरुवात जिरा, अजवाईन, बडीसोप यांच्या पाण्याने होते. आम्ही सकाळी उठल्यानंतर सगळ्यात अगोदर याच पाण्याने दिवसाची सुरुवात करतो. मग त्यानंतर चहा, नाश्ता, आर्याचे टिफिन या सगळ्या गोष्टी असतात. सकाळची गडबड वेगळीच असते. यांना बँकेत जायचं असतं, आर्याला स्कूलला जायचं असतं आणि त्यात शिवांची लुडबुड चालूच असते. आर्याची स्कूलची वेळ 8, 8:30 आहे. त्यासाठी 8:30पर्यंत तिचा टिफिन, अंघोळ सगळं आवरेपर्यंत शिवांशला शिवांशचे पप्पा घेऊन बसतात. त्यांनी खेळवतात, TV पाहतात, असे काहीतरी करून आर्या जाईपर्यंत त्यांनी शिवांशला घेऊन बसतात. ती एकदाची गेली स्कूलमध्ये, मग आर्याचे पप्पांना नाश्ता बनवणे, कारण त्यांना बँकेत जायचं असतं. मग त्यांनी बँकेत गेल्यानंतर झालेला राडा सगळा आवरायचा असतो. शिवांश झोपल्यानंतर हा सगळा राडा मी आवरत असते. किचनवर नुसता धिंगाणा झालेला असतो, एवढा धिंगाणा असतो. सिंकमध्ये भांडे खूप असतात, सर्व काही आवरायचं असतं, घर सारं धिंगाणा झालेलं असतं. हे सगळं आवरण्यासाठी भरपूर वेळ लागतो आणि हे सगळं शिवांश आवरूच देत नाही. हे आवरण्यासाठी शिवांश झोपण्याची वाट पाहावी लागते. मग त्याला काहीतरी खाऊ घालते, तो झोपल्यानंतर बाकीचे कामं आवरण्यासाठी घेते. सगळ्यात पहिल्यांदा किचन वट्टा आवरून घेते. मग भांडे स्वच्छ करण्यासाठी घेते, भांडे सर्व घासून घेते. हे अशा प्रकारे मी पटपट सगळे भांडे घासून घेते. सकाळची गडबड वेगळीच असते. त्या गडबडीमध्ये स्वच्छता ठेवण्याचा प्रयत्न करते, पण काही एवढं स्वच्छता ठेवणंच होत नाही. सगळे लेकरं इकडचे खेळणी तिकडं, तिकडची खेळणी इकडं टाकतच असतात. वॉशिंग मशीनवर डॉल किंवा कुठलंही सामान कुठेही टाकत असतात. शिवांश तर फ्रीजमधला एखादा पॉट किंवा काही घेऊन हॉलमध्ये नेतो, हॉलमधला किचनमध्ये आणून ठेवतो. शिवांशची सारखी गडबड चालूच असते आणि हे सगळं आवरण्यामध्ये मीही कोणाकडे लक्ष देत नाही, त्यामुळे सगळं सगळं पसारा पडलेला असतो. अशा प्रकारे आमच्या दिवसाची सुरुवात होते आणि मी किचन वट्टा पूर्ण साफ करून घेतला. माझे भांडे पूर्ण स्वच्छ करून झाल्यानंतर मी किचन वट्टा साफ करून घेतला. त्यानंतर मी किचन साफ केल्यानंतर मला स्वतःला थोडासा वेळ द्यावासा वाटतो, त्यामुळे मी शांत एका जागेवर बसून माझ्यासाठी 5 मिनिटे काढून मन शांत ठेवून ग्रीन टी पिते आणि या 5 मिनिटामुळे मला पुढची कामे करण्यासाठी एनर्जी वाटते. ॲक्टिव्ह, मला ग्रीन टी पिल्यानंतर थोडंसं ॲक्टिव्ह झाल्यासारखं वाटते आणि या ब्रेकनंतर मी पुढच्या कामाला सुरुवात करते. त्यानंतर शिवांश झोपलेला उठेपर्यंत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे किचन वट्टा आवरणे.
त्यानंतर म्हणजे घर आवरणे, यामध्ये पहा हॉलमध्ये गेलेली गर्दी, सोफाचे हाल, मग हा बुकचा सेट खूप छान आहे बरं का, लहान लेकरांसाठी. यात 10 बुक आहेत. हे तुमच्यासोबत मी मिनी ब्लॉगमध्ये नक्की शेअर करेन. अशा प्रकारे मी सोफा आणि सर्व हॉलमध्ये पडलेला राडा साफ करून घेतला. आणि त्यानंतर काल रात्रभर आमच्या इकडे पाऊस एवढा मोठा पडला आणि दुपारपासूनच रिमझिम रिमझिम पाऊस चालूच होता. त्यामुळे कपडे काही दिवसभर सुकलेले नव्हतेच, म्हणून मी रात्रभर सुकवण्यासाठी बाहेरच कपडे ठेवले होते बाल्कनीमध्येच. पण नंतर सकाळी जाऊन बघितले, काही कपडे सुकले नव्हते. त्यानंतर मी बेडरूम स्वच्छ करून घेण्यास मध्ये आले. विंडोज ओपन करून घेतले, ब्लँकेट वगैरे घडी करून घेतली, टॉवेल आणि कपडे सर्व काही आवरून घेतले. धुण्यासाठीचे कपडे धुण्यासाठी घेऊन गेले. बेडशीट स्वच्छ करून घेतले. बेडची सफाई झाली म्हणजे अर्धी बेडरूम स्वच्छ झाल्यासारखी वाटते. मग हे पहा कपडे, हे कपडे मी दुपारी सर्व काम झाल्यानंतर घडी करून ठेवण्यासाठी ठेवलेले कपडे एका जागी जमा करून आहेत. त्यानंतर मी घर झाडून घेतले, बेडरूम, हॉल सर्व झाडू मारल्यानंतर मी फरशी पुसून घेण्यासाठी आले आणि फरशी पुसून घेतले. आणि आम्ही वरच्या मजल्यावर असतो, त्यामुळे दोन्ही बाजूची बाल्कनीही पुसून घ्यावं लागते. भरपूर मोठ्या बाल्कनी आहेत दोन्ही आणि त्या वरे राहत असल्यामुळं आम्हाला पायऱ्याही स्वच्छ करून घ्यावे लागतात, कारण शिवांश आर्या सारखे बाहेर जाऊन खेळत असतात आणि एखादं चॉकलेट किंवा चिप्स बाहेर पडलेलं असेल बाल्कनीमध्ये, मी गेट काढून बाहेर काही जाऊ देत नाही त्यांना, पण बाहेर दोन्ही बाल्कनीमध्ये पडलेले असेल तर ते घेऊन खातात. त्यामुळे मी दररोज बाल्कनी स्वच्छ करून घेते. तोपर्यंत शिवांश उठला आणि माझे सर्व व्हिडिओ आता इथंच संपले, कारण यापुढचे शूटिंग काही शिवांश करू देणार नाही. त्यामुळे आजचा ब्लॉग मी एवढा शूट करू शकले. यापुढचाही ब्लॉग मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. आणि माझा ब्लॉग आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक नक्की करा. बाय, पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू.